jayant Patil यांच्या पराभवामुळे एक प्रकारे शेकापच्या राजकारणाला सेटबॅक बसला असं म्हटलं जातं. जयंत पाटील यांचा पक्ष हा अलिबाग पुरताच मर्यादित राहिला. शेकापचे जे संघटन आणि जी बांधणी आहे त्या संघटन आणि बांधणीच्या माध्यमातून दुसरं नेतृत्व उदयास आलंच नाही. तरी जयंत पाटील जे मनातनं दुखावले गेलेले आहेत ते कशा पद्धतीने यांच्याशी पुन्हा डील करतील Mahavikas Aghadi सोबत आणि कितपत राहतील हा सगळा मुद्दा असेल. शेकापला आपलं राजकारण पुन्हा पुनर्जीवित करता येईल की नाही?
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. शेकापच्या जयंत पाटलांचा या विधान परिषद निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि त्यानंतर बरीच राजकारणातली सूत्र हललेली आहेत, रायगडमधल्या राजकारणातली सूत्र हललेली आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण रायगडच्या विधानसभेत रायगडमध्ये विधानसभेला काय होऊ शकतं, काय नाही होऊ शकत, तिथली समीकरणं काय असतील या संदर्भात चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत दैनिक महाराष्ट्र दिनमानचे संपादक विनोद साळवी. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, स्वागत.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव झाला आणि या या पराभवामागची जेव्हा कारणं सांगण्यात आली सगळ्यांकडनं, त्यावेळी असं लक्षात आलं की उद्धव ठाकरेंची नाराजी, कारण का लोकसभेला शेकापने त्यांना तिथे अनंत गीतेंना मदत केली नाही, जशी हवी हवी तशी मदत करण्यात आली नाही शेकापकडनं, त्यामुळे उद्धव ठाकरेंची नाराजी. त्यानंतर आपल्या कोकण पदवीधर मतदारसंघात सुद्धा काँग्रेसच्या रमेश कीर यांना सुद्धा शेक शेकापकडनं मदत करण्यात आली नाही, अशा पद्धतीच्या सगळ्या चर्चा चालू होत्या. ओव्हरऑल या पार्श्वभूमीवर नेमकं तुम्हाला काय वाटतं, रायगडमध्ये आता परिस्थिती काय आहे शेकापची, जयंत पाटलांची आणि ओव्हरऑल राजकारणाची?
मुळामध्ये असं म्हणायला लागेल की सत्तर ऐंशीच्या दशकांमध्ये Shekap शेकापचा मुळात शेकापचा हा बालेकिल्ला होता संपूर्ण रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यातच शेकापचं राजकारण फिरत आलेलं आहे. त्या राजकारणाला कुठंतरी जयंत पाटील यांच्या पराभवामुळे एक प्रकारे शेकापच्या राजकारणाला सेटबॅक बसला असं म्हटलं जातं. पण कसं आहे मुळामध्ये माहिती आहे का, उद्धव ठाकरेंनी तो वचपा काढला पराभवाचा, बारणेंचा इथला किंवा आणखीन कुठला कसा मावळच्या मतदारसंघातला तो भाग हा आपण हा सगळा जर बाजूला ठेवला तर मुळामध्ये शेकाप आणि रायगडमध्ये असलेलं मुळात जुनं काँग्रेसचं राजकारण म्हणजे आपले सुनील तटकरे म्हणतील हे मूळ काँग्रेसचे. सुनील तटकरे हे आता रायगडचे विद्यमान खासदार, दुसऱ्यांदा खासदारपदी निवडून आलेले आहेत. पण सुनील तटकरे यांचं राजकारण जे आहे ते कायम शेकाप आणि काँग्रेस काँग्रेस मूळ मूळ काँग्रेस असल्यामुळं अशा पद्धतीचं राहिलेलं आहे. आणि यावेळी शेकापने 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 रायगड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चांगल्या पद्धतीची मदत जर कोणाला केली असेल तर ती सुनील तटकरेंना केलेली आहे. मुळामध्ये रायगडमध्ये ह्यावेळेस सुनील तटकरे जे आहेत ते डेंजर झोनमध्ये होते, कारण त्यांच्या विरोधात एकदम अँटी इन्कम्बन्सीचीच लाट होती अशा पद्धतीचं मी सांगेन. कारण मी मूळ रायगड जिल्ह्याचा असल्यामुळं तिथल्या लोकांचा एकंदर झोत किंवा एक पत्रकार म्हणून एक बघणं, माझा माझा बघण्याचा दृष्टिकोन या दृष्टिकोनातून सांगतोय. तर त्या ठिकाणी अशा वेळी आणि मुळामध्ये शेकाप आणि सुनील तटकरे हे फार असं काही चांगलं काय नातं नाहीये त्यांच्यामध्ये, एकदम असं घट्ट याच्यासारखं. तर तरीही शेकापला आपल्या बाजूने झुकवण्यामध्ये सुनील तटकरे यशस्वी ठरले आणि त्याचीच परिणिती म्हणून भलेही रायगड जरी हा मतदारसंघ जो आहे त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने जो मतदार आहे तो कुणबी समाजातला आहे आणि अनंत गीते यांच्यासाठी कुणबी समाजाची मोठ्या प्रमाणावर त्यांच्याकडे एक प्रकारची मोठ होती, म्हणजे कुणबी समाज त्यांच्या बाजूने त्यांचं कुणबी समाजाचं आणि इतर जो समाज आहे त्यांचं मत होतं. आणि मुळामध्ये आपण सगळं महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसापासून बघत आहोत, सगळं राजकारण गढूळ झालेलं आहे, तो एक त्यांना फायदा होणार होता आणि सुनील तटकरे टोटली डेंजर होते. पण अशा वेळी जयंत पाटील यांना त्यांची मदत झाली आणि जयंत पाटील यांना मदत झाल्यामुळं कदाचित जे यांनी आडाखे बांधले होते, म्हणजे रायगडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा, त्या उबाठाचा सरळ एक हाती म्हणजे विजय होऊ शकतो अशा पद्धतीची शक्यता होती. मुळामध्ये सर्वसाधारणपणे तिथे विजयाचे बॅनरही एक प्रकारे आमच्या रायगड रत्नागिरीच्या बॉर्डरवर अनंत गीतेंच्या संदर्भातले लागले होते. तर तसं असतानाही हा सेटबॅक बसल्यामुळं कदाचित uddhav thackeray नाराज झालेत. आणि आपण तो बघितलंय, मिलिंद नार्वेकर ही मुळामध्ये तिथे काही सीटच नव्हती. हे जे जयंत पाटील जे आहेत ते sharad Pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस, sharad Pawar शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना पुरस्कृत उमेदवार होते ते. आणि अशा वेळी ते असताना केवळ फक्त बारा मतं त्यांना मिळाली आहेत. त्याच्यामध्ये आपण आता म्हणतो आपण काँग्रेसची वगैरे सगळी मतं फुटली आहेत किंवा काय मत, पण शिवसेनेनेही त्यांना तशा पद्धतीने शिवसेना उबाठाने मदत केलेली नाही, हे असं सर्वस्वी म्हणजे स्पष्टपणे दिसूनच आलेलं आहे असं मला एकूण वाटतं. त्याच्यामुळं कदाचित शेकाप हा रायगड पुरता मर्यादित असलेला पक्ष त्या शेकापच्या राजकारणाला कुठेतरी मुरड लागलेली आहे. आणि तिथं शेकापचं जे राजकारण सुरू होतं जे सगळं म्हणजे एक स्थानिक जो शेतकरी म्हणजे शेतकरी कामगार पक्ष म्हणजे मुळात तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना धरून जे राजकारण जयंत पाटलांचं वर्षानुवर्ष सुरू होतं, नागो दत्ता पाटील आमचे सगळं तिथलं शेकापचा जो लाल बावटा जो होता त्याला कुठेतरी सेटबॅक बसला असं मला वाटतं.
सर, काँग्रेसची नाराजी, उद्धव ठाकरेंची नाराजी ह्या सगळ्या गोष्टी आपण गृहीत जरी धरल्या तरी शेतकरी कामगार पक्ष पूर्वी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा सक्रिय होता, त्यांची ताकद तिथे होती, पण आता तो तुम्ही म्हणाला तसं रायगड पुरता मर्यादित राहिला. त्यातून आता त्यांना सेटबॅक बसला, कारण का ते सरचिटणीसही आहेत जयंत पाटील शेकापचे. तर हा सेटबॅक बसल्यानंतर कदाचित त्यांची पुढची वाटचाल कठीण होऊ शकते का, किंवा त्यांच्या शेकापच्या किंवा जयंत पाटलांच्या राजकारणाला उतरती कळा लागले का, तुम्हाला काय वाटतं?
शेकापचं काय माहितीये का, मुळामध्ये तिथे फक्त जयंत पाटील नाही, जयंत पाटलांच्या सोबतीने आमचे विवेक पाटील आमदार, माजी आमदार विवेक पाटील जे कर्नाळा बँकेच्या याच्या प्रकरणामध्ये, घोटाळ्या प्रकरणामध्ये ते अडकले, त्याच्यानंतर तेही बाजूला झाले. आणि शेकापचा हा बालेकिल्ला अशा पद्धतीचा होता की मुळात रामशेठ ठाकूर, माजी खासदार रामशेठ ठाकूर, रामशेठ ठाकूर यांच्यापासून हे शेकापचं राजकारण हे करतात. मग शे-, शेकापपासून ते दुरावले. त्याच्यानंतर विवेक पाटील आणि जयंत पाटील यांचं जरी हे असलं, एक संध होता काही पण काही दिवसापुरता मर्यादित, म्हणजे काही वर्षांपुरता मर्यादित होता, पण त्याच्यानंतर ज-, आपले का-, विवेक पाटीलही त्यांना घोटाळाबाजी त्या प्रकरणामध्ये ते अडकल्यामुळं ते त्यातून टोटली बाहेर आले. आणि त्याच्यानंतर जयंत पाटील हे एकाकी बालेकिल्ला लढवत होते. आणि तुम्ही जसं म्हणताय पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा पश्चिम याच्यामध्ये बघत होता, तर गणपतराव देशमुखांनी Shekap नावाच्या पक्षाची जी काही एक प्रतिमा आणि गरिमा तयार केली होती, त्याला त्यातून त्याचा जो फायदा शेकापला रायगड जिल्ह्यापासून ते संपूर्ण महाराष्ट्रात घेत, घ्यायला पाहिजे होता, तसा तो घेता आला नाही. त्याच्यामुळं कदाचित जयंत पाटील यांचा पक्ष हा मी पाहतोय त्याच्याप्रमाणे अलिबाग पुरताच मर्यादित राहिला. तो पनवेलपर्यंतही त्याचा पूर्ण प्रभाव होता सुरुवातीपासून, काही प्रमाणात महाडमध्ये, माणगावमध्ये आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये त्याचा मोठा प्रभाव क्षेत्र होतो. पण कालांतराने असं झालं की शेकापचे जे संघटन आणि जी बांधणी आहे त्या संघटन आणि बांधणीच्या माध्यमातून दुसरं नेतृत्व उदयास आलंच नाही. काही निवडक नेतृत्व, मग ते नाव शेकापचं आहे आणि मला वाटतं आणखीन एक शिक्षक परिषदेचे आमदार आहेत, आता त्यांचं मला मुळामध्ये हे ते आमदार आहेत, अशा एक दोन आमदार वगळता शेकापला आपल्या राजकारणाचा फारसा ठसा हे नाही. आता तुम्ही जे म्हणताय की आता Shekap काय प्रभाव हे करेल, तर मुळामध्ये शेकापचा अजूनही मतदार हा शाबूत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये शेकापला मानणारा मोठ्या प्रमाणावर आजही वर्ग आहे, मग तो अलिबाग असेल, माणगाव असेल, महाड असेल किंवा पनवेलचा काही भाग असेल, या ठिकाणी अजूनही शेकापचे काही नगरसेवकही आहेत. आणि मी नगरसेवक आणि या बळावर नाही म्हणत, कारण शेकापला मानणारा वर्ग हा रायगड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी आहे. त्याचा पुढच्या येणाऱ्या काळामध्ये कदाचित अ, फारसा तिथे नाही, पण अलिबाग महाडमध्ये, महाड किंवा हे नाही, अलिबाग, मा-, माणगाव आणि पनवेलचा काही भाग या ज्या ठिकाणी प्रभाव क्षेत्र आहे यांचं शेकापचं, तर त्या ठिकाणी त्याला फटका बसू शकतो शिवसेनेला, उबाठा, शिवसेना उबाठाला. आणि मुळामध्ये आपण आता बघितलं की हे सगळं झाल्यानंतर Mahayuti आणि Mahavikas Aghadi मध्ये जे काही वादाचे फटाके किंवा फटके किंवा नाराजी अशी उघड दिसून आली. मुळामध्ये आमचे माजी आमदार आहेत शिक्षक भारतीचे सन्माननीय कपिल पाटील यांनीही ती नाराजी बोलून दाखवली, कारण तुम्ही आमच्यासोबत भाजपसारखे वागलात असं ते उघडपणे बोलले. आणि तोच सगळा मला वाटतं हा जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये Mahayuti आणि Mahavikas Aghadi कशा पद्धतीने टिकेल, आणि जरी टिकली तरी जयंत पाटील जे मनातनं दुखावले गेलेले आहेत, कारण ते निवडणूक झाल्या झाल्या निघून गेले तिथे, ते कशा पद्धतीने यांच्याशी पुन्हा डील करतील महाविकास आघाडीसोबत आणि कितपत राहतील हा सगळा मुद्दा असेल. आणि मला असं वाटतं की जयंत पाटील जरी हे नसले तरी जयंत पाटील यांचा पराभव हा काही प्रमाणात रायगडमधल्या काही पॉकेट्समध्ये किंवा काही भागामध्ये तो पराभव जिवारी लागलेला आहे, त्याचा परिणाम निवडणुकीत निश्चित दिसून येतील.
एक्झॅक्टली सर, मला याच आता आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने विचारायचं होतं की या पराभवानंतर, जयंत पाटलांच्या पराभवानंतर गणित नेमकी कशी असणार आहेत रायगडमध्ये Mahayuti साठी सुद्धा आणि Mahavikas आघाडीची सुद्धा?
तुम्हाला मी तेच सांगितलं की अलिबागमध्ये जो आहे आता तिथे विद्यमान आमदार हे मला वाटतं यांच्या शिंदे गटाचे आहेत दळवी, महेंद्र दळवी आहेत. तर महेंद्र दळवी जे आहेत अलिबागमध्ये, तर त्या महेंद्र दळवींना शिवसेनेने मला वाटतं पनवेलमध्ये शिवसेना Mahayuti अशी ह्याच्या आधी शिवसेनेची युती झालेली आहे. Shekap, शिवसेना आणि ते नगरपालिकेवर पण त्यांचं राजकारण एकत्र दिसलेलं आहे. म्हणजे जयंत पाटलांचे आपण Shekap जे म्हणतो ते असे एकोप्याने राजकारण दिसलं, त्याचे मोठे परिणाम या निवडणुकीमध्ये दिसतील. आणि कदाचित मी मला असं वाटतं की अलिबागमध्ये जर वेगळ्या पद्धतीचा आणि उमेदवाराचा हे सगळं उभे राहिले जर दुसऱ्या गटाचे शिवसेना शिंदे गट किंवा शिवसेना उबाठा गट, तरी उबाठाला ज्या पद्धतीने उभारी मिळायला हवी तशी अलिबाग, माणगाव किंवा काही भाग पनवेलचा वगळता तर त्या ठिकाणी विधानसभेमध्ये जर उमेदवार उभे राहिले तर तिथे दिसणार नाहीये. आणि मुळामध्ये शेकापचा जो प्रभाव आहे तो जरी पनवेल बिनवेल ह्या अलिबागमध्ये जरी असला तरी पनवेलचा जो भाग आहे तिथे प्रशांत ठाकूर जे आहेत भाजपचे, त्यांनी आपला एक मतदार वर्ग आणि हे सगळं स्वतःचं एक राजकारण तयार केलेलं आहे सीमित. तर त्या ठिकाणी मला वाटत नाही काही, पण जी जी ठिकाणं जिथे आहेत ती उबाठा तिथे दावेदारी करू शकतो. फॉर एक्झाम्पल महाड आहे, महाड आहे, मान अलिबाग आहे, श्रीवर्धन आहे, या ठिकाणीही Shekap आपलं राजकारण पुनर्स्थापित करण्याचं, पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करू शकतोय. परिणाम त्याचा Mahavikas Aghadi, जी Mahavikas Aghadi आपण म्हणतो ती एकोप्याने सगळ्या कोणत्या तरी मुद्द्यावर लढली संविधानाच्या किंवा याच्यावर, त्याचे सगळे जे काही परिणाम असतील ते उलट परिणाम विधानसभेत, आणि विधानसभेची समीकरणं टोटली वेगळी असतील. जी लोकसभेला दिसली ती समीकरणं दिसणार नाही, कारण हा स्थानिक पातळीचा आणि स्थानिक विकासाचा मुद्दा तिथे चालेल सगळा आणि त्याचे परिणाम दिसतील निवडणुकीमध्ये सगळेच एकूण आपल्याला.
सर, शेवटचा प्रश्न. आता आपण शेकापच्या ओव्हरऑल राजकारणाबद्दल या भागामध्ये चर्चा केली, जयंत पाटलांबद्दल चर्चा केली, पण हे जे काही प्रॉब्लेम्स उभे राहिलेत शेका Shekap समोरचे, ते कदाचित या कारणामुळे तर नाही आहेत ना की Shekap हे पाटील घराण्यापुरतंच मर्यादित राहिलं आणि त्याचाच फटका त्यांना बसतो इथून पुढे, तर या गोष्टीचा विचार त्यांना करावा लागेल का?
Shekap ही मी तुम्हाला मगाशीच म्हणालो होतो त्याप्रमाणे अलिबाग पुरताच हा मर्यादित पक्ष राहिला. मी गेले काही वर्ष बघतोय त्यांच्याकडे गणपतराव देशमुखांसारखा म्हणजे महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात आपली एक स्वतःची चांगली प्रतिमा असलेला व्यक्तिमत्व होतं, पण ते जयंत गण गणपतराव देशमुखांसारख्या व्यक्तिमत्वाचा त्यांना पुरेपूर लाभ घेताना आला. आणि हा पक्ष मी जो बघतोय रायगड पुरताच कशा पद्धतीचा मर्यादित राहिला, मग ते अलिबाग पुरताच राजकारण आहे आणि ते अलिबागचं राजकारण पूर्ण पनवेलपर्यंत विस्तारित झालं. पेणमध्ये पण त्याला मोठ्या प्रमाणावर काय हातपाय पाळामुळे पसरता आले नाही. कारण कसं आहे, रायगडच्या आपण एका राजकारणाचा विचार केला ना तर प्रत्येकाने आपली, म्हणजे जसंच आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात तसं आहे, प्रत्येकाने आपली एक संस्थानं स्वतःला वाटून घेतलेली आहेत. मी पेणमध्ये बघितलं तर रविशेठ पाटील आहेत, पनवेलमध्ये बघितलं तर रामशेठ ठाकूर आहेत. तसाच प्रकार झाला माननीय जयंत पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये, कारण त्यांनी त्यांनी तिथे अलिबाग पुरतंच कृषी म्हणजे ज्या पद्धतीचं तिथेच राहिलं शेकापचं राजकारण, ते पनवेलपर्यंत काही प्रमाणात विस्तारित झालं होतं. पण त्याला विवेक पाटीलांच्या अटकेनंतर किंवा त्या कर्नाळा बँके प्रकरणानंतर पुन्हा सेटबॅक बसला. त्यामुळे पनवेल आणि अलिबाग ह्या एवढ्या पुरता मर्यादितलं जे राजकारण होतं ते तिथं त्याला सुरुंग लागला एक प्रकारच्या शेकापच्या राजकारणाला. आता कशा पद्धतीने शेकापचं राजकारण उभारी घेईल ते काय माहितीये का, मुळामध्ये नेतृत्व नेतृत्व जे ज्या पद्धतीचं हे उभरता आलं पाहिजे त्याच्या समोरचं, ते फक्त पाटील घराण्यापुरतंच मर्यादित राहते. म्हणजे विवेक पाटील किंवा आणखीन जयंत पाटील ह्या पाटीलांच्या ह्याच्या पलीकडे जो पक्ष लोकांमध्ये ग्राउंड लेवलला जशा पद्धतीने पोहोचला पाहिजे, म्हणजे मी म्हणेन की माणगावमध्येही शेकापला मानणारा मोठा वर्ग आहे, जिथे सुनील तटकरे मोठ्या प्रमाणावर नेहमी मताधिक्य वगैरे घेतात तिथे त्या ठिकाणी पण मानणारा वर्ग आहे. पण शेकापला आपली पाळमुळं रायगड जिल्ह्यामध्येच संपूर्णपणे म्हणजे सगळीकडे विस्तारित करताना आली किंवा पाळमुळं रोवताना आली, त्याचे जे सगळे परिणाम दिसत आहेत ना ते एकूण भलेही शेकापने आता त्यांच्या उघड नाराजी आली दिसली असली यांची जयंत पाटलांची, तरी शेकापला आपलं राजकारण पुन्हा पुनर्जीवित करता येईल की नाही हा एक माझ्यासमोर प्रश्न आहे किंवा मला प्रश्न वाटतो बाबा त्याच्यातून कशा पद्धतीने Shekap उभार घेईल.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. रायगडमधली परिस्थिती तुम्ही पूर्ण समजावून सांगितली आम्हाला त्याबद्दल. पुन्हा आपण विधानसभेच्या निमित्ताने भेटत राहूच रायगडच्या संदर्भाने, पण तोवर सर खूप खूप धन्यवाद, आभार आभारी आहोत आम्ही. आणि नेहमीच लाडकं प्रेक्षकांना आवाहन, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.